Angaaron ka ambarsa, राहों में फूलों का रास्ता.
मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चाला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय मटेरियल ह्या व्हिडिओला यूज केलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटून जाईल. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच मित्रांनो तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबत विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. एक आपलं कॅपकट ॲप्लिकेशन, दुसरं लागणार आहे आपल्याला V P N. V P N तुम्हाला प्लेस्टोरवरती जाऊन सुपर व्ही पी एन search करून घ्यायचं आहे. सुपर व्ही पी एन download केल्याच्यानंतर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर सुपर व्ही पी एनमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. हे जे काय तुम्हाला सिंगापूरचं नाव दिसतंय तुम्हाला त्या त्याच्यावरती येऊन जायचं आहे. तुमचं ऑटो वगैरे ऑटो सिलेक्ट वगैरे असेल तर तुम्ही इथे सिंगापूर सर्व्हर ॲड करून घ्यायचं आहे आणि नंतर इथे कनेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सिंगापूर सर्व्हर पूर्णपणे कनेक्ट झाल्याच्यानंतर इथून सिम्पली सरळ बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकटचं प्रोव्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल. कॅपकटमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. तुम्हाला जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन बघायला भेटतं ह्या न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे येऊन आल्याच्यानंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तुमचा कुठलाही एक फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो एक्झाम्पल म्हणून मी इथं कुठला एक फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड केल्याच्यानंतर खाली जे काय ॲडचं बटन दिसतंय ॲडवरती क्लिक करून फोटो आपल्या स्क्रीनवरती ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड झाल्याच्यानंतर उभ्या रेषेमध्ये फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता जो काय फोटो आहे तुम्हाला हा जो मी फोटो एक्झाम्पलसाठी यूज करत आहे फोटोवरती क्लिक करून ह्याची जी काय लेंथ आहे थोडी वाढवून घ्यायची आहे. सुरुवातीला येऊन जायचं आहे, फोटोवरती क्लिक करून साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्यानंतर जे काही एडिटचं ऑप्शन बघायला भेटतं एडिटवरती क्लिक करून क्रॉपच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. इथे नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. फोटो झूम आउट करून घ्यायचा आहे. फोटो पूर्णपणे सेट झाल्याच्यानंतर राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. तर समोर आल्याच्यानंतर तुम्हाला इथे रेशोचं ऑप्शन बघायला भेटणार आहे. रेशोवरती क्लिक करून इथं पण तुम्हाला नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो इथे पण सिलेक्ट करायचा आहे. पूर्णपणे आपला जो काय फोटो आहे अशा प्रकारे सेट झालेला आहे. आज तुम्हाला इथं प्लसवरती ओव्हरलेचं ऑप्शन बघायला भेटतं आहे. ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला तुमचा मी जो काय बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो बीटमार्कचा व्हिडिओ ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. तुम्हाला सिम्पल बीटमार्कच्या पुढे येऊन जायचं आहे. इथं समोर येऊन बीटवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जो काय फोटो आहे फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे फोटोचा डिलीट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे फोटो सेट झाल्याच्यानंतर आता तुम्हाला फोटोला बीट द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही बीटमार्कच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इकडे साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्यानंतर तुम्हाला इथं जे काही एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचं ऑप्शन बघायला भेटतं आहे ह्या एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. ह्या जो ह्याचा जो काय ऑडिओ असेल तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल. आता मित्रांनो ऑडिओ सेपरेट झाल्याच्यानंतर आता तुम्हाला व्हिडिओला बीट ॲड करायचे आहे. त्यासाठी तुम्ही तर तुम्हाला दोन बोटांना थोडा हा जो काय प्रोजेक्ट आहे झूम करून घ्यायचा आहे. झूम केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसणार आहे. आता तुम्हाला पहिले जी काय बीट पडते मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे वरी जी काय लाईट फ्लॅश चमकताना बघायला भेटते बीट वनवरती, अशा प्रकारे फ्लॅश चमकली की तुम्हाला पहिले जी काय बीट आहे तीन सेकंदाच्या बरोबर खाली ते तुम्हाला फ्लॅश चमकताना भेट बघायला भेटून जाईल. फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर जिथं आता तुम्हाला दोन नंबरची बीट पडताना दिसून जाईल, हे बघा, हे पाहू शकता मित्रांनो, पाच सेकंदाच्या जिथं थोडं मागं तुम्हाला इथं नंबरवरती बघून घ्यायचं आहे आणि इथं फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचं आहे. आता इथं तुम्हाला चार नंबरची बीट पण इथंच पडताना बघायला भेटून जाईल. पाच सेकंदाचं थोडंसं पुढे इथं येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जेवढ्या काय बीट असतील तुम्हाला अशा प्रकारे स्प्लिट करत जायचं आहे. तर इथं समोर इथं एक बीट आहे, इथं तुम्ही खाली जी काय ॲडिओची टाईमलाईन दिसते त्या टाईमलाईनवरती लक्ष देऊन तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो झा सेट झाल्याच्यानंतर इथं समोर येऊन जायचं आहे. आता मित्रांनो इथं तुम्हाला आठ सेकंदाच्या थोडं समोर इथं एक आपली एक बीट पडताना दिसून जाईल. इथं येऊन तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आता तुम्हाला डायरेक्ट दहा सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्याच्या डॉटच्या समोर एक तुम्हाला बीट पडताना दिसून जाईल. इथं येऊन तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर मित्रांनो जी काय आठ नंबरची बीट आहे तुम्हाला इथं तेरा सेकंदाच्या बरोबर खाली इथं तुम्हाला बघायला भेटून जाईल. इथं येऊन तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. इथं स्प्लिट केल्याच्या नंतर आता समोर यायचं आहे. आता पूर्णपणे आपल्या जे काय बीट होत्या से स्प्लिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय पूर्ण आठ बीट स्प्लिट झालेले आहेत. पूर्ण आठ बीट स्प्लिट झाल्याच्या नंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्याच्या नंतर जो काय बीट मार्कचा व्हिडिओ आहे तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे. आता इथून तुम्हाला जी काय समोरची स्टेप आहे तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती नेऊन दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. हा जो काय इंटरफेस आहे अशा प्रकारे आहे. तर तुम्हाला पहिला जो काय फोटो आहे अशा पूर्णपणे आपले जे काय फोटो स्प्लिट झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. जो काय पहिला फोटो आहे पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक करून खाली ॲनिमेशनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इन ऑप इन इनच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला इथे स्विंग टॉप राईटचं ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हे ॲड करून घ्यायचं आहे. ह्याची जी काय लेंथ आहे वन पॉईंट नाईन एच ठेवून घ्यायची आणि राईटवरती क्लिक करून इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो आहे समोरच्या फोटोला तुम्हाला ॲनिमेशन कुठलाही न ॲड करता डायरेक्ट समोरचा जो काय बारीक दोन फोटो आहेत त्या फोटोवरती येऊन जायचं आहे. तुम्ही हे जोडी दोन बोटांना झूम करून घ्यायचे. समोरच्या ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्येच इथं जो काय स्प्लिटचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं. ॲड केल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो इथून त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोला तुम्हाला इथं पण दोन्हीला पण एकच ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. दोन्हीला पण स्प्लिटचं ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तुम्हाला इथे कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे स्प्लिट अँड स्लाईड वनचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. इथून तुम्हाला स्क्रोल करून समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन तुम्हाला स्प्लिट अँड स्लाईड टूचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे. त्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टोर्ट नावाचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. इथून समोर येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन फोटोला तुम्हाला स्लाइड अँड वेव्हचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करून इथून बॅक येऊन जायचं आहे. पूर्ण ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर मित्रांनो जे ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला इथून जे काय खाली इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटतं इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. हा जो काय पहिला इफेक्ट बघायला भेटतोय हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला प्रोच्या ऑप्शनमध्ये इथे बघू शकताय फोल्ड स्कॅनिंगचा जो काही इफेक्ट बघायला भेटतो हे ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन इथे नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि तुम्हाला इनसेनिंग ग्लोचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करायची. जे काही छोटे छोटे समोरचे फोटो आहे ते सोडून द्यायचे आहेत. समोरचा जो काही मोठा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. त्याचे लेवल आल्याच्या नंतर हा जो काय खाली जो काही इफेक्ट दिसतोय हा तुम्हाला ॲड करण्यासाठी बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे आहे. ॲड बॉडी इफेक्टवरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आहे आणि इथं तुम्हाला टेक्नॉलॉजी थ्रीचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड करायच्यानंतर त्याची जी काही लेंथ आहे समोरच्या फोटोवरती हे करून घ्यायची, समोरच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे आणि हे तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर अशा प्रकारे दिसणार आहे आणि ह्याला तुम्ही समोर असंच खेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ॲड केल्याच्यानंतर हे जो काही मी दिसतंय हे मी समोर ॲड करून घेतलेलं आहे. ह्याची जी काही लेंथ असेल ती कमी करून घ्यायची आहे. हे तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. हे हा मी डिलीट करून घेतो. हा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. हे त्यासमोर ह्या ह्या पण फोटोला ॲड झाल्याच्यानंतर जो काही तीन नंबरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे. हा जो काय खाली जे काय इफेक्ट दिसतोय हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे. बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि इथं तुम्हाला टोटेम फ्रेमचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. टोटेम फ्रेमचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करून जो काय समोरची बीट समोरच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच ग्लोईंग लेसमध्ये बघायला भेटणार आहे. इथून तुम्ही येऊन ग्लो हे जो काय मशनिकलचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करून इथून बॅक येऊन जायचं आहे. ह्याची जी काही लेंथ असेल एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. डबल इथं सुरुवातीला यायचं आहे. जो काही आपला मोठा फोटो होता त्या त्या फोटोवरती येऊन जायचं आहे आणि खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे हा तुम्हाला ॲड करण्यासाठी व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे स्पार्कचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्यावरती येऊन हा जो काय बघू शकताय कॉलिशन स्पार्कचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा. राईटवरती क्लिक करून इथून बॅक यायचं आहे. ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत वाढून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे. हा जो काय खालचा इफेक्ट आहे हे ॲड करण्यासाठी इथं पण तुम्हाला कॉलिशिंगचा स्पार्कचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर खाली जो काही इफेक्ट दिसतोय हा तुम्हाला ॲड करण्यासाठी व्हिडिओच्या व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि हा जो काय बटरफ्लायचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करून जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन हे रेट्रोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि इथं तुम्हाला खाली येऊन हा जो काय रोलिंग फ्रेमचा इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ह्याची जी काय ड्युरेशन एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची. राईटवरती क्लिक करून तुम्ही बॅक येऊन जायचे. आता पूर्णपणे आपले इफेक्ट व्हिडिओ ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला आता प्लस ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा जो काय मी मटेरियलमध्ये तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जो काही मी तुम्हाला मटेरियलमध्ये पी एन जी दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीलाच ॲड करून घेतला. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काय ॲडजस्टमेंट तुमच्या हिशोबाने करून घ्यायची आहे, तुम्ही असं थोडं लहान मोठं करून सेट करून घ्यायचं आहे. असं एक साईडला सेट केल्याच्यानंतर राईटवरती क्लिक करून बॅक होऊन जायचे. आता हा जो काय स्टेटस आहे पूर्णपणे बनून रेडी झालेला आहे. सिम्पली आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काय शेअरचं ऑप्शन बघायला भेटते ह्या शेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.